एकीकडे अनेक चित्रपटगृह प्रेक्षकांविना बंद पडली आहेत. पूर्वीसारखी चित्रपटाची क्रेज राहिलेली नाही असं सर्रास बोललं जातं. त्यामुळं थिएटर बाहेर हाऊसफुलचा बोर्ड लागणं आता दुर्मिळच झालंय. अशा परिस्थितीत पुष्पा 2 हा चित्रपट सध्या जोरदार कमाई करतोय. गेल्या 4 दिवसात या चित्रपटानं जगभरात 600 कोटींचा व्यवसाय केलाय. अगदी कोल्हापुरातही पुष्पा 2 या चित्रपटानं पहिल्या दिवसापासून तुफान गर्दी खेचली आहे. त्यामुळं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीपेक्षा अजूनही दक्षिणेकडील चित्रपटांची चलती आहे हे स्पष्टच दिसतंय.
बऱ्याच महिन्यांनी नव्हे तर कित्येक वर्षांनी कोल्हापुरात चित्रपटगृहाबाहेर हाऊसफुलचा बोर्ड दिसला. ही किमया आहे दाक्षिणात्य चित्रपट पुष्पा 2 या चित्रपटाची. अल्लू अर्जुन आणि रश्मिका मंदाना यांची भूमिका असलेल्या पुष्पा 2नं बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. सध्या कोल्हापुरात केवळ 2 थिएटर सुरू आहेत. शाहू आणि पद्मा या दोन्ही थिएटरमध्ये सध्या पुष्पा 2 प्रदर्शित झालाय. एकीकडे प्रेक्षक नाहीत म्हणून संपूर्ण राज्यातील चित्रपटगृह बंद पडतायत, तर चित्रपटांची निर्मिती सुद्धा कमी झाली आहे. पण अशावेळी अनेक दाक्षिणात्य चित्रपट हिंदी भाषेत डब होऊन तुफान धंदा करतायत. पुष्पा 2 हा चित्रपट त्याचं उत्तम उदाहरण आहे. हिंदीसह एकूण 6 भाषेत बनवलेल्या पुष्पा 2 या चित्रपटानं गेल्या 4 दिवसात जगभरातून 600 कोटी रुपयांची कमाई केली आहे. अगदी पहिल्याच दिवशी या चित्रपटानं 72 कोटी रुपयांचा गल्ला जमवलाय. जबरदस्त ॲक्शन आणि खटकेबाज डायलॉग असलेल्या चित्रपटावर पब्लिक जाम खुश आहे. त्यामुळं कोल्हापुरातही पुष्पा 2 या हिंदी चित्रपटानं प्रेक्षकांना आकर्षित केलंय.